Ajit Pawar गटाचे आमदार nilesh lanke हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. त्या चर्चेला उत्तर म्हणून अजित पवारांनी निलेश लंकेंना इशाराही दिला होता. आमदार nilesh lanke यांनी जर चुकीची भूमिका घेतली तर त्यांना आमदारकी गमवावी लागेल, त्यांना राजीनामा द्यावा लागेल, अन्यथा निलंबित होतील असंही अजित पवार म्हणाले होते. पण त्यानंतर निलेश लंकेंनी अजित पवारांना रामराम ठोकत शरद पवारांच्या पक्षाची वाट धरली. त्या पार्श्वभूमीवर गेलेल्या बारा आमदारांना उद्धव ठाकरे गट परत घेणार का असा सवाल आता केला जातोय. मात्र संजय राऊतांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलंय.
Thank you.
शिवसेनेचे बारा आमदार परत उद्धव ठाकरे गटाकडे परत आहेत. असीम असीम सरोदेंनी यादीच वाचून दाखवली.
मात्र यांच्यासाठी दरवाजे उघडे आहेत का?
अजिबात नाही. जे गद्दार गेले ते आमच्यासाठी मेले, जे राहिले मावळे त्यांनी संघर्ष करून, लढून, तुरुंगवास भोगून आमच्यासारख्याने हा पक्ष उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा पक्ष जिवंत ठेवला, वाढवला आणि आता आम्ही जिंकण्याच्या मार्गावर आहोत. आणि त्या गद्दारांशिवाय आम्ही हा पक्ष आता उभा केला गेल्या दीड दोन वर्षामध्ये. त्याच्यामुळे गद्दारांच्या संदर्भात हे दरवाजे उघडे नाहीत.
nilesh lanke यांना अहमदनगरमधून लोकसभा निवडणूक लढवायची आहे. मात्र अजित पवार ज्या महायुतीत आहेत त्यामध्ये नगरची जागा भाजपकडे गेली आहे. त्या ठिकाणी भाजपने सुजय विखे यांना पुन्हा तिकीट दिले. त्यामुळे नाराज असलेले nilesh lanke यांनी अजितदादांची साथ सोडून शरद पवारांच्या गटात प्रवेश केलाय. मात्र आमच्याकडे आम्ही कोणालाही परत घेणार नाही असं संजय राऊतांनी स्पष्टच सांगितलंय. आता या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.